हा वर्क पॅटर्नमधून आहे.
वर्क पॅटर्न आहे ना, छानशी असं मस्त आहे.
हं. पण आजच्या काळामध्ये घालत नाहीत कोणी असे, पण पैठणीच आहे.
खूप साडी लग्नाला आणली होती अम्माच्या वेळेस.
हे मामाच्याच घरचे आहे ते.
तर ते साहजिकच आहे. सर्वात जास्त साड्या आता कुठल्या असणार आहे, कुठल्या असणार आहे?
<chuckles>
नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, तर कसे काय, मजेत असणार.
नमस्कार.
स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. नमस्कार.
नमस्कार.
तर आज व्हिडिओ आणलेला आहे तुमच्यासाठी की खूप दिवसापासून आपल्या व्हिडिओमध्ये कमेंट होत्या.
हो.
काय होत्या कमेंट?
की आईला साडी नाही आहेत.
आई खूप तेच ते साड्या नेसतात असं कमेंट होतं.
हो.
तर त्याच्याच हिशोबाने म्हटलं आजचा व्हिडिओ जे आहे आपला ते आधारित राहणार आहे आईचं.
साडी कलेक्शन.
तर चला राधिका दाखवणार आहे आणि आई पण दाखवणार आहे आपल्याला आईच्या जेवढ्याच काही साड्या आहे, म्हणजे जसं
म्हणजे कोणी घेतलं हां, डेली यूजसाठी.
डेली यूजच्या
आणखी आईला आहेर आलेले आहेत.
पैठणी, आणखी लग्नातल्या आहेर तेच आहेतच, खूप सारं आहे.
हां, आणखी हो.
पण ॲक्च्युली याच्या आधी जे आहे ते राधिकाचा व्हिडिओ आणला होता आपण, पण आईचा राहिला होता.
काही घरी घेतलेले. हो.
बरेच जण कमेंट पण तेव्हा केली होती की आईचा व्हिडिओ का नाही घेतला, सोबत आईचा घ्यायचा होता.
हं.
पण एवढा खूप मोठा जास्त उराला तो व्हिडिओ, त्याच्यामुळे मग आईचं काही आपण त्यावेळेस घेतला नाही, फक्त राधिकाचं दाखवलं होतं साड्या.
बरोबर आहे ना. हं, हं.
तर आज आपण मस्तपैकी सर्व काही आईच्या ज्या साड्या आहेत ते पाहणार आहे, त्यामध्ये आता सर्व दाखवणार आहे. थोडंसं आपण पाहू पहिले की आजचा जो आहे दिवस कशा प्रकारचा गेला, काय काय केलं आज डिलिव्हरीमध्ये.
हं. डेली यूज रुटीन तेच डो डेली यूजचं.
बोर होत असेल नाही?
मग बोर नाही होत आज शिवपुराण ऐकलं.
शिवपुराण
आई हां, आई ना मी.
शिवपुराण ऐकलं का?
हो. दिवस तर निघून जातो लवकर. तसं काही नाही.
मग ते पण टी व्हीवर
हो, टी व्हीवर.
ऑनलाईन असतातच, मोबाईल कनेक्ट करून द्यायचा आणि बसायचं दिवसभर पाहत.
ऑनलाईन हां.
घरी येऊन काय करा मग,
हो.
हो,
तेवढंही नाही.
तर असं आहे, कारण थोडं थोडं जे आहे ते घरचे काम करावंच लागतात.
जीवनामध्ये तेच आहे.
आणि आपले व्हिडिओ चालूच राहतात, काही घरचे, कधी शेतातले, तर काही प्रसंग घडतात, तर काही मोबाईल फुटल्याचे.
हं, हो. हो. <chuckles>
तर ॲक्च्युली सहज व्हिडिओ असतात. तर बरेच जण कमेंटमध्ये सांगतात की तुम्ही हेच व्हिडिओ करता, तेच व्हिडिओ करता. तर आम्हाला वेळेच्या हिशोबाने व्हिडिओ घ्यावे लागतात, कारण प्रत्येकच व्हिडिओ तुमचा मनपसंत येईल असं काही नसते.
हं, बरोबर. हं.
बऱ्याच वेळा आपले जे आहे सबस्क्रायबर त्यांना वाटते की हा व्हिडिओ यायला पाहिजे, पण त्यासाठी थोडासा वेळ करावा लागतं, कारण काही हां वेळेच्या हिशोबानं व्हिडिओ घ्यावे लागतात, कधी बाहेरचे तर कधी घरातले तर कधी आसपासचे.
वेळ द्यावा लागतो. हं.
तर असं आहे, त्यामध्ये खूप सारे बरंच आणण्याचा प्रयत्न करतो आम्ही तरी.
हो.
चला आज बघूया मस्तपैकी आईचं जे आहे साडी कलेक्शन. त्यामध्ये सांगणार आहे राधिका आपल्याला कुठल्या साड्या आहे, का आहे आणि <clears throat> आईनं जे आहे ते कुठून आलेलं आहे ते थोडंसं पाहणार आहे आईच्या साड्याबद्दल माहिती, कारण बरेच जण कमेंट केलेले आहे आपल्या व्हिडिओमध्ये.
हं, हो.
तर ही साडी कुठली आहे, सुरुवात ही कुठली साडी आहे पहिल्या साडीपासून.
ही सेंटेटिक साड्या दाखवते पहिला.
तर पहिले सिंथेटिक घेणार आहे, मला येत नाही ते.
हो, सेंटेटिक.
आणि आपण जे आहे ते साड्याचे प्रोडक्ट लावणार आहे.
हं.
सिंथेटिक साड्या झालं, हे झालं.
हो.
आणि या साड्यामधलं जर तुम्हाला आवडत असेल किंवा मग वेगळीच छान वाटली असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. ती आपल्या शॉपला आपण साडी लावणार आहे.
हो.
तर तुम्ही डायरेक्ट आपला व्हिडिओ जेव्हा चालू होते तेव्हा शॉप नाव येते, चौकोनी डब्बा, तिथं जायचं आणि तिथं खरेदी करू शकता तुम्ही.
प्रोडक्ट्स.
प्रोडक्ट लावलेले असतात, त्यामध्ये साडीचं लावणारच आहे मी. तर ही कुठली साडी आहे पहिली?
हे कोण?
आता आता गेलती उंबरठ्याला तर घेतले.
उंबरठ्याला.
हां, तर एक व्हिडिओ आहे ते कमेंटमध्ये नंतर येणार. उंबरठा काय, उंबरठ्याबद्दल माहिती देणार आईची.
हं.
हा.
म्हणजे आईला खूप सारा सपोर्ट भेटलेला आहे तिथं.
हो.
हं, हं.
आईलाच नाही तर ओम भाऊ, मामी, म्हणजे आपली जी आजी आहे तर काही वेळेस उंबरठ्या राहिलेले आहे.
हो आजी.
तर त्याबद्दल स्पेशल एक व्हिडिओ येणार आहे उंबरठ्याचं काय असते तर.
हं.
हो.
तर तो पण आपला व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा तुम्ही किंवा उंबरठ्याची माहिती द्यायची का, कारण त्यामध्ये खूप सारं राज आहे लपलेलं.
हो. मला माहीत नाही नेमकं.
ओम भाऊचं आहे, <clears throat> सर्वजण आहेत तिथून आलेलं.
हो. घेऊन आपण व्हिडिओ घे.
तर कमेंटमध्ये सांगा एक वेळेस.
सुवर्णाच्या घरी घेतले.
हे सुवर्णताईच्या इथं.
अरे वा, मस्त आहे साडी, खूप भारी आहे.
हो.
कुठली आहे पण ते, कुठल्या पॅटर्न? सिंथेटिकमधूनच आहे,
हा, वर्क पॅटर्नमधून आहे.
वर्क पॅटर्न आहे ना, छानशी असं मस्त आहे, खूप सारे हां,
हं. पण आजच्या काळामध्ये घालत नाहीत कोणी असे.
लई
<chuckles> खूप फॅ जुनी फॅशन झाली.
आता हे कसं आहे माहिती आहे का, आईला साड्या आहे पण आई काय करते, तेच ते तेच ते घरच्या जे साड्या आहे ते डेली यूजसाठी वापरायचे तेच करतात.
<chuckles> हो. हां.
आणि हे मस्त आहे प्लेनमध्ये, हे पण.
हे साखर भेटीचे आहे.
साखर भेटीला घेतली ती.
हां, तर साखर भेट
सेंटेटिक.
युवायाच्या घर युवायाच्या घरचे, राधिकाच्या आईच्या घरचे.
झाली. हां, म्हणजे सासूबाईच्या घरची माझ्या
हं.
हो.
छानशी साडी आहे.
हो.
आणखी
हे मामाच्या घरचे दिवाळीचे आता.
दिवाळीला
तर या दिवाळीची साडी आहे,
हो.
आणखी पहा बरं, सेंटेटिक किती साड्या जायला तरी आई घालत नाही.
मस्त साडी आहे, तर खूप भारी आहे.
ही सेंटेटिक एल एल एस नाही आहे सर.
प्लेनमध्ये नरम कपडा आहे.
हो.
हे एका दिवाळीला घेतले, आणले तिथं.
हां, तर हे दिवाळीची साडी आहे घेतलेली.
हो हो.
सेम तुला पण अशीच आहे का याच्यातून?
सिल्क पॅटर्न आहे.
सिल्क पॅटर्नमध्ये आहे का?
हं.
<coughs> तर ही दिवाळीची आईची साडी मस्त वाटत होती त्यावेळेस.
हो.
हे माझ्या मामबहिणीनं आणलेले.
मामबहिणी.
हळदीला काम येते नाही घालायला.
हो, पिवळी छान साडी आहे.
ही सेंटेड कसं आहे?
हां, सिंथेटिक साडी.
ते आलेलेच आहेत आहे.
हो, हे हे काळाचे नाही घालायला मग.
मस्त आहे.
हे पण.
हे आता पातुरले घेतले तेव्हा घेतले.
आणि ही पातूरला घेतली सेंटेटिक.
बरं बरं, सिंथेटिकमधलेच आहे ना.
हो.
हो.
तर असं झालं सिंथेटिक साड्या.
हे पैठणी टाईप आहे.
आता आपण आईच्या सर्व ज्या आहे पैठणी साड्या ते पाहणार आहे.
हो.
तर त्यामध्ये पहिले पाहणार आहे आपण दिवाळीला घेतलेली.
ही या दिवाळीला घेतली, दिवाळीला घेतली.
हो.
या दिवाळीला ही दाखवलेली ना प्रोडक्ट.
तर हे कुठल्या दिवाळीची?
ही या दिवाळीला घेतली ना.
या दिवाळीची आणि हे मागच्या दिवाळीची आहे.
हो.
हां, असं कन्फ्युजन आहे
हो, हे जुनी.
हो.
कारण हे राधिका आल्याच्या नंतर काढलेली आहे ना पण.
हो, ही या दिवाळीला घेतली.
हो.
हां, या दिवाळीला.
हं.
तर असं आहे मित्रांनो, नुसतं साड्या घ्यायच्या आणि कपाट भरून ठेवायचं हेच काम असते आई आणि
हं.
हे मामाच्या घरचे
आणखी
राधिकाचं, कारण दोघी तसेच आहे.
दिवाळीची.
प्रत्येक घरोघरी आई असं काही नाही आहे.
हां.
ॲक्च्युली बरेच जण कमेंट करतात आपल्याला की आई त्याच त्या साड्यामध्ये दिसते. तर ॲक्च्युली पाहत आहे आपण, कपाट भरच तर साड्या असतात.
हं. हं. हे मामाच्या घरचे.
मामाच्या घरची
हं.
दिवाळीची.
दिवाळीची
हो.
हे कधीचे आहे?
लग्नातली.
हे ओमच्या लग्नात घरी घेतली होती आपण, तो आणली होती हे.
हां, तर याला खूप वर्ष म्हणजे जवळपास चार वर्ष झाले आहे ना,
लग्नाला, ओमच्या लग्नात आणली होती दिवाळीला.
तीन चार वर्ष झाले असतात.
हं.
हो.
ही पण पैठणीच आहे.
तर लग्नाला आणली होती भावाच्या वेळेस.
हे मामाच्याच घरचे आहे ते.
तर ते साहजिकच आहे, सर्वात जास्त साड्या आता कुठल्या असणार आहे, कुठल्या असणार आहे?
<laughs> मामाच्या घरचे.
हां.
हां, मामाच्या घरच्या जास्त साड्या राहणार आहे.
हे आजीने घेतलेले.
आणि काही कार्यक्रम असला तर आपल्या घरी पण घेतलेल्या असतात.
हो.
हो.
पण आपल्या घरचं कसं जसं टाईमटेबलनुसार.
दिवाळी हे ते.
हां, आणि हे अरे
हे आजीने घेतली.
हे आजीने घेतलेले आहे.
वा,
कलर खूप छान आहेत, राणी
हो.
डार्क आहे एकदम.
कलर. हं. आणखी हे हे कधीची आहे?
हे महालक्ष्मीचे आहे.
ही महालक्ष्मीची. आणखी लग्नाच्या वेळेस घेतली.
तर अशा साड्या आहे खूप साऱ्या आहे.
हे घरी हे घरी घेतले लग्नात.
हो.
हां, तर हे हां, जेव्हा लग्नाचा बस्ता फाडायला गेलं होतं, बस्ता म्हणतात.
त्या लग्नात घरी.
ते आईला आणि आईला सोबत जोडी घेतली होती.
हा.
हां, तर एकाच पीसमधले होते ते छानसे,
हो, दोन्ही पण. ह्याचं ब्लाऊज नाही शिवला काही?
दोन आहे दोन घेतले.
शिवून.
शिव.
तर अशा लग्नातल्या साड्या खूप साऱ्या आहेत,
हो.
हो.
त्यामध्ये बरेचसे पाहत आहे आपण.
हो.
आणखी
आणखी आहेत ना.
कुठल्याही आता
ही कधी? ही मनीषा त्यांनी.
मनीषाताईनं आणलेले.
मनीषाताईने आणलेल्या आहे.
हं.
तर असं आहे मित्रांनो, एवढ्या साड्या साड्या असून पण सुद्धा काय असते माहिती आहे का, फक्त जे आहे रेग्युलरच्या तेच साड्या घालायच्या आहे ना.
फाटतच नाही तर का?
हो, मग मग ते कसं आहे, आपलं डेलीचं व्हिडिओ असतात ना, मग तेच साड्या राहतील.
हो.
तर डेली यूजमध्ये तेच ते साड्या दिसतात. पण मित्रांनो खरंच सांगायचं का तर ज्या परिस्थितीतून आलेला आहे आम्ही, ते परिस्थिती तेव्हा एवढ्या साड्या खूप झाल्या, कारण त्यावेळेस साड्या पण नव्हत्या, म्हणजे
हो.
हो, बरोबर आहे ना.
नव्हत्या म्हणजे खूप कमी होत्या.
कमी होत्या.
खूप कमी.
हां, दोनशे पाचशे अशाच साड्या घेत होते.
हो. हो.
हां, आणि खूप सारं वाटत जाय ना ते म्हणजे अशी कंट्रोलमध्ये भेटत जात ना वाटतं पहिले पहिलीच्या काळामध्ये.
हां हां, तर त्या परिस्थितीतून आल्यामुळे जे
लय भेटत.
हं.
असतात नव्या साड्या किंवा चांगल्या साड्या जे असतात तर आपल्याला कार्यक्रमालाच घालायला चांगलं वाटणारं अशा हिशोबानंच घालते आई.
हो.
म्हणजे घरचे सर्वजण, बरेच जण म्हटलं चालते, त्यातनी राधिका पण आहे.
हो. <chuckles> काही प्रोग्राम असले तरच घालू ना आपण चांगले छान साड्या. नाहीतर मग काय.
तर मग असं जे असतात चांगल्या साड्या की प्रोग्राम असला तर काढू, तोपर्यंत कपाट भरतच राहते भरतच राहते.
<chuckles>
तर असं बघा एवढ्या साड्या, खूप साऱ्या साड्या असतानाही जे असते ते घरच्या म्हणजे साध्या आणि रेग्युलर साड्या वाटतात.
हं, हं.
तर तरी ठीक आहे, हे साड्या जे आहे तर हे एक कार्यक्रमासाठी आणलेलं आहे. तरी आईसाठी जी आहे आपण कशातून
हो. सेंटटेकमधून.
सेंटेटिव्ह डेली यूजसाठी साडी वगैरे खरेदी करणार आहे.
डेली यूजसाठी. हो.
तर ते व्हिडिओ येईलच एक तुमच्यासाठी, पडणारच एवढ्यात. कमेंटमध्ये सांगा तुम्हाला तो व्हिडिओ दाखवायचा का तर.
हां.
तर असं आहे सर्व आईचं जे आहे साडी कलेक्शन ते आपण पाहत आहे आता.
खरेदीचा व्हिडिओ. हो.
कुठल्या साड्या काय आहेत तर खूप साऱ्या साड्या, पण छान छान साड्या सर्व.
हो.
तर असं आहे, तर असं आपण साड्याचं जे आहे ते पाहत आहे. तर त्यामध्ये एक साडी राहिली थोडीशी जी आहे मस्तपैकी. कुठली साडी आहे काय?
ही का शालू टाईप, शालूमध्ये.
हां, शालू टाईप आहे.
कारण वजन खूप वाटत आहे ना, जड वाटत आहे.
हां, शालूच आहे, खूप साऱ्या आहे. आता घडी जर मोडली तर किती वेळ लागेल घडी घालायला, त्या हिशोबानं एक साडी तर दाखवा म्हटलं.
हो.
तर अशी साडी आहे मस्तपैकी शालू टाईपमधून.
हो.
तर हे लग्नात घेतली होती ओमभाऊच्या
हो.
त्यावेळेस आहे. आणि बऱ्याचशा साड्या आहेत ज्या लग्नात काढल्या पण आहे आणि वापरलेल्या आहेत.
छान वाटत आहे ही साडी.
हम्म.
कलर पण याचा हे होते ना असं अपडाऊन हां, शाईन मारते.
हो का, ते चमकते, उजेडात नाही चमकते, शायनिंग मारते.
हं.
आणि पुन्हा जर काही असलं वेगवेगळ्या लाईटात वेगवेगळ्या उजेड येते त्याचा, खूप छान वाटत आहे.
हो.
तर एवढ्या साड्या साड्या असताना पण काय असते माहिती आहे का, फक्त घरच्या रेग्युलरच्या साड्या वापरायच्या. तरी आपण किती वेळा म्हणतो बरं, हां, दुसऱ्या साड्या घेतल्या तरी चालते, वापरल्या तरी चालते.
हे या प्रोग्रामसाठीच असतात ना.
अजून सुवर्णाच्या घरची एक,
हो.
तर असा आहे मित्रांनो हा व्हिडिओ.
मनीषाच्या घरची एक, एक अजून आहे मामाच्या घरची.
हां, आणखी साड्या आहेत का
हो, अजून पाच साड्या आहेत.
तर दाखवलेल्या नाही आणखी, पहा फक्त चांगल्या चांगल्या साड्या दाखवल्या.
<chuckles> काढल्याच नाही तरी त्या.
पैठण्याच आहेत ते पाच.
पैठण्यास.
हां, चांगल्या म्हणजे जे काही होत्या वरच्या तेच दाखवल्या, आणखी राहिलेल्या पैठणी वगैरेमधून तर दाखवायच्याच बाकी आहे.
हां.
तर मित्रांनो असा होता व्हिडिओ साडी कलेक्शनचा आईचा. तर कसा वाटला तर नक्की कमेंटमध्ये सांगा. <coughs> चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
फेसबुकला असेल तर फॉलो करा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye.
Bye.
Bye bye.